साध्या पद्धतीने एक पुडाची पोळी लाटायची आहे. कणिक भिजवून घेतली. एक साध्या पद्धतीने लाटली तरीही टम्म फुगते आणि मऊसूत राहते. थोडासा कणकीचा गोळा घ्यायचा, दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं, थोडंसं लाटून घ्यायचं, तेल लावायचं, पीठ भुरभुरवायचं, मोदकासारखं याला बंद करून घ्यायचं. यामध्ये हवा भरली गेली पाहिजे. मग फुगतं. जास्तीची कणिक काढून घेतली तरी. पोळी लाटून झाल्यानंतर मध्यभागी थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं. तवा गरम झाला, पोळी भाजून घ्या. एका बाजूने पोळी थोडी भाजली की उलटवून घ्यायची. पोळी अगदी टम्म फुगते. हे बघ.